नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनीचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स या ग्रुपद्वारे सात ते सात दिवस अगोदरच मिळवत जा. मित्रो, खूपच सुंदर अशी जागा आहे, नाचणी व भातशेती असलेली व आपल्या बजेटमधील आपणास खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देणारी ही जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी तसेच मलकापूर राजापूर या हायवेपासून आपली जागा अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. मित्रो, जागेतून अतिशय सुंदर असा जवळचा परिसर आपणास पाहावयास मिळत असून आपण या जागेमध्ये शेतीबरोबर आपले सुंदर असे फार्म हाऊस किंवा रिसॉर्ट देखील या ठिकाणी मित्रो डेव्हलप करू शकता. मित्रो, वाडी वस्ती देखील आपल्या जागेपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असून आपल्या जागेच्या आजूबाजूस खूप मोठ्या प्रमाणात ऊस बागायत शेती केली आहे. त्यामुळे आपण देखील या जागेमध्ये ऊस बागायत शेती डेव्हलप करू शकता व यातून चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता.
मित्रो, सदरच्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे दोन एकर असून सिंगल ओनर सिंगल सातबारा वर्ग दोन स्वरूपाची क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, संपूर्ण जमीन ही सपाट आहे, लाल मातीची आहे, तसेच स्मॉल प्लॉट आहे. त्यामुळे ज्या लोकांना या ठिकाणी शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन किंवा गायपालन देखील करायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय आयडियल असा प्लॉट आहे. मित्रो, या जागेपासून नदी ही अवघ्या तीनशे ते चारशे मीटर अंतरावर असल्यामुळे आपण या नदीतून या जागेस पाईपलाईनद्वारे पाण्याची देखील व्यवस्था करू शकता व या ठिकाणी बागायत शेती करू शकता. तसेच लाईट देखील आपल्या जागेपासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर आहे. त्यामुळे त्या शंभर मीटर अंतरावरून आपण या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्र, गावच्या मुख्य डांबर रोडपासून आपल्या जागेस दोनशे ते तीनशे मीटर इतका कच्चा पाणरस्ता देखील उपलब्ध आहे. मित्र, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. त्यामुळे असा प्लॉट विकत घेण्याचा सुवर्ण अवसर मित्र सोडू नका. मित्र, सदरची जागा ही कोल्हापूरपासून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावर असून वाडी रस्ते देखील आपल्या जागेपासून अवघ्या एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. मित्र, संपूर्ण जागा ही डेव्हलप आहे, लाल मातीची आहे, सपाट आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये विविध प्रकारची शेती करू शकता. स्वीट पोटॅटो म्हणा, टोमॅटो, मिरची, कांदा, बटाटा, तसेच आपण या ठिकाणी भाजीपाला लागवड इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, कोल्हापूर जिल्ह्यातील ही जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या जागेची किंमत ही जागा मालकाने तीन लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून कोल्हापूर जिल्ह्यात अशी संपूर्ण सपाट लाल मातीची नाचणी व भात शेती असलेली जागा एवढ्या कमी किमतीत आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपण अशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईंटी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.